updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
करंजी येथे शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चा, न्यायहक्कासाठी रस्त्यावर उतरले शेतकरी. करंजी, तालुका पांढरकवडा, दिनांक ऑक्टोबर एकोणतीस रोजी वणी यवतमाळ राज्य मार्गावर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी एल्गार रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव तसेच शेतकऱ्यांच्या न्यायहक्कांसाठी करण्यात आलेल्या या आंदोलनात शेतकऱ्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांनी आपला संताप व्यक्त करत वणी यवतमाळ राज्यमार्गावर टायर जाळून रास्ता रोको केला. ट्रॅक्टर, बैलगाड्या घेऊन मोठ्या संख्येने शेतकरी रस्त्यावर उतरले होते. या आंदोलनाला करंजी व परिसरातील हजारो शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या आंदोलनाद्वारे शेतकऱ्यांनी नागपूर येथे सुरू असलेल्या बच्चू कडू यांच्या आंदोलनाला समर्थन दर्शवले. यावेळी शेतकरी नेत्यांनी सरकारने तात्काळ शेतकऱ्यांच्या मागण्यांवर सकारात्मक तोडगा काढावा, अन्यथा लढा आणखी तीव्र करण्यात येईल, असा इशारा दिला. पांढरकवडा तालुका महिला प्रतिनिधी कांचन परचाके सह करंजी सर्कल प्रतिनिधी कुणाल पेंदोर.